Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
मेहकर पेन टाकळी प्रकल्पावर तीन दिवस चालणार हर घर तिरंगाचा लेझर शो. डॅमवरील तिरंगा लेझर शो बघण्यासाठी करीत आहेत प्रेक्षक गर्दी. हर घर तिरंगा या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत मेहकर येथील पेन टाकळी प्रकल्प व्यवस्थापन उपविभाग मेहकर येथील अधिकारी व कर्मचारी यांच्या संकल्पनेतून धरणावरच्या भिंतीवरील लाइटिंग, डेकोरेशन, लेझर शोचे नयनरम्य दृश्य प्रेक्षकांना आकर्षित करीत आहे. मेहकर तालुक्यातील पेन टाकळी प्रकल्पावर हर घर तिरंगा या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत पेन टाकळी प्रकल्पाचे अधीक्षक अभियंता गाडे साहेब व कार्यकारी अभियंता सोळंके साहेब यांच्या संकल्पनेतून पेन टाकळी प्रकल्पांच्या भिंतीवर तिरंगा लेझर शोचे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात आलेले आहे. संध्याकाळी साडेसहा ते रात्री उशिरापर्यंत सुरू असतो. धरणावरील आकर्षक तिरंगी लेझर लाइटिंग व नयनरम्य दृश्य प्रेक्षकांना आकर्षित करीत आहे. पेन टाकळी प्रकल्पावरील लेझर शो बघण्यासाठी यावे असे आवाहन परिसरातील जनतेला पेन टाकळी प्रकल्पाचे उपविभागीय अधिकारी सुभाष नवले, अभियंता आकाश शिंदे, दिनेशजी अवस्थी, पूरनियंत्रण कक्ष यांनी केले आहे. Maharashtra News Live साठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.